Mic testing 1 2 3. Ready Bobo? Ready? Hello, hi, नमस्ते, नमस्कार. मागच्या वेळेला सांगितल्याप्रमाणे आता आपण जे food ब्लॉग सुरू करतोय त्यात आपल्याला थोडं मागे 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 जावं लागेल. म्हणजे ऍक्च्युली indian food culture झाला कुठून, इन्व्हेन्शन, हिस्ट्री, जॉग्राफी असं सगळं. आपल्या बोबोळा आपल्याला सुरुवातीला सोबत दिली, पण मग तो गायब झाला. पण फूडचं तसं नाहीये, ते जिथनं इन्व्हेंट झालं तिथपासनं पुढे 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 चालत राहतं. बरेच त्याचे खूप रूट्स वेगळे वेगळे निघतात, पण मुद्दा आहे की आला कुठनं. तर indian food culture विषयी बोलतोय आपण. त्यात बोलायला गेलं जसं आपल्याकडे 4 कोसांवरती पाणी बदलतं, लोकांच्या वाणी म्हणजे भाषा बदलते, तसंच आपलं जे कल्चर आहे, रिलिजन आहे, ते सुद्धा बदलतं. त्याचप्रमाणे जितकी डायव्हर्सिटी पाहायला गेली तितकी डायव्हर्सिटी आहे आपल्या food कल्चरमध्ये. महाभारतामध्ये कौरव पांडव जे होते त्यांचे जे महाराज म्हणाव किंवा जेवणाचा जो भार होता त्यांचा, तो होता उडुपी लोकांकडे, म्हणजे उडुपी राज्यांकडे. तसंच उडुपीमध्ये सांबार आणि भात खायची प्रथा आहे. तिकडे गेलो की मंदिरात म्हणा किंवा शहरात पण ते लोक सांबार आणि भात खातात आणि ते अप्रतिम लागतं. तसंच आपण डायव्हर्सिटी पाहतो नॉर्थमध्ये जे आपलं मोठं गोल्डन टेम्पल आहे, जिथे तो जो कडा प्रसाद असतो तो सगळ्यांना आवडतोच, पण तिथे कोणी पण उपाशी येत नाही असं म्हणल्या जाते. वर्ल्डचं सगळ्यात मोठं किचन तिथे आहे. तिथे अगदी मन प्रसन्न होतं आणि सगळ्यांनी खाली बसायचं, जेवायचं. म्हणजे ते ज्यांनी अनुभवलंय, जे गेले त्यांच्यासाठी तो तिथे कोण मोठं नाही, लहान नाही, काही नाही, अगदी मनही भरतं आणि पोट तर भरतच. तसंच पाहायला गेलं तर नॉर्थमध्ये काश्मीरमध्ये जे होतं केसर, ते साऊथमध्ये प्रसिद्ध आहे एक डिश म्हणून, ज्याचं नाव आहे केसरी भात. आणि पाहायला गेलं तर साऊथचे सगळे स्पायसेस आपल्या पंजाबमध्ये एकही भाजी म्हणावं किंवा तिथलं food कुठलं बनतच नाही. समजा आपण ते सगळे स्पायसेस यूज नाही केले तर नाही तिथली करी बनणार ना बाकी काही. आणि तसाच जो आपला साऊथचा फेवरेट सगळ्यांचा सांबार असतो, जो इडली, वडा आणि डोसाला अगदी कॉम्प्लिमेंटरी हवाच असतो, त्याच्याशिवाय ते चालतच नाही. तेच तुम्ही बघायला गेला तर उडुपी, चेन्नई, केरला, अजून चेन्नईतले जे सिटीज आहे, हैदराबाद, इकडे सगळीकडे प्रत्येक सांबाराची चव वेगळी असते, त्यातले इन्ग्रेडियंट्स पण वेगळे असतात. तसंच आपण पाहिलं तर लखनवी बिर्याणी म्हणजे एक बिर्याणीच, हैदराबादी बिर्याणी म्हणजे पण एक बिर्याणीच, पण दोघांची चव वेगळी असते आणि बनवायचा प्रकार पण. अगदीच एन्शियंट पाहायला गेलं तर हिस्ट्री काढायची तर अगदी सिव्हिलायझेशन जेव्हा झालं, पाकिस्तानमध्ये जे आहे इंडस व्हॅली म्हणतो आपण त्याला, त्याचं आधी नाव होतं सिंधू घाटी आणि ती घाटी होती सिव्हिलायझेशनची सुरुवात. तिथे आता पण पाहिलं तर आपण तर मातीच्या चुली होत्या. म्हणजे हे जे गावातले लोक किंवा जुनी पद्धत आहे मातीच्या चुलीवर अन्न शिजवायची, ती तेव्हापासून आलेली आहे. आणि त्यानंतर हडप्पा वगैरे जेव्हा आले तेव्हा मातीचे भांडे म्हणजे मातीचा तवा. आता खूप लोक किचनमध्ये रेसिपी शूट करताना किंवा असंही अन्न शिजवताना प्रत्येक भांड्याची पण वेगळी चव असते आणि काही नॉनस्टिक असतात, काही मातीचे, ते प्रत्येक वेगळ्या वेगळ्या भांड्यांमध्ये वेगळं वेगळं अन्न शिजतं. त्यावेळेला मातीचे तवे होते आणि मातीचेच पाणी प्यायचं पण, मातीचे पण भाजी करायसाठी भांड वेगळं, आणि त्यावेळेला तंदूर पण होता असं पाहण्यात आलं आहे. 700 BC to 500 BC वांगी आणि तीळ, गहू हे सगळे बार्ले आणि हे सगळे प्रकार पहिल्यांदा निर्मित झाले. त्यानंतर 3000 BC मध्ये हळद, इलायची, काळी मिरे आपण जे वापरतो हे सगळे स्पायसेस निर्मित झाले. त्यानंतर सिव्हिलायझेशनच्या एंडिंगला म्हणजे हे सगळे लेंटल जे असतात, चना डाळ, मसूर डाळ, काबुली चणे हे सगळे इन्व्हेंट झाले. त्याच वेळेला जे फ्रुट्सचे प्रकार होते म्हणजे की अनार, केळ, कोकोनट हे तेव्हा आलेले आहे. आणि जो वेदिक पिरियड होता म्हणजे indian food स्टाईलमध्ये त्यावेळेला आपले जे चार वेद असतात त्या वेद मधला ऋग्वेद, ऋग्वेदाच्या काळात जेव्हा होते तेव्हा गहू आणि राईस हा प्रकार नव्हता. आणि त्यानंतर यजुर्वेद जो म्हणतो ते आलं, त्यावेळेला सगळ्या डाळी आल्या, म्हणजे पकोड्याची डाळ, डोस्याची डाळ म्हणजे उडद डाळ, मूग डाळ, मटार, तेचप्रमाणे सगळे स्वीट, गुड, राईस, हनी, ऍपल, आपला ऊस, हे सगळे प्रकार तेव्हा आले. आणि वेदिक पिरियडमध्ये सगळे मसाले आले. त्यानंतर 2000 BC to 500 BC हे जे होते तेव्हा मिल्कचे सगळे प्रकार झाले, म्हणजे पनीर. पण पनीर वगैरे कसं तेव्हा राजा लोकच खायचे, नॉर्मल लोकांना पनीर वगैरे it's too costly for them. आणि घी, बटर किंवा हे जे दही पण प्रकार होते ते पण सगळे मोठ्या घरचे राजेशाही लोकच अफोर्ड करायचे आणि तेच खायचे. त्यानंतर एन्शियंट टर्म्समध्ये किंवा एन्शियंट वेळी नॉनव्हेजमध्ये खायला जायचं ते फक्त होतं फिश, कारण तेव्हा बाकीचे एवढे सगळे प्रकार नव्हते.
पूर्ण बॉडीचं नेचर बॅलन्स करणारं food म्हणजे सात्विक food. राजसिक food म्हणजे जे असतं दिसायला छान, टेस्ट पण छान, पण ते आपल्याला कुठेतरी थोडंसं अनहेल्दी असतं किंवा खूप कॅरी फॉरवर्ड करत जातं. जसं कॉफी प्यायलं, कॅफिन घेतली की ते आपल्याला रेडी टू ऍक्टिव्ह ठेवणार, पण ते आटून कुठेतरी आपल्यासाठी हानिकारक असतं. आणि तामसिक म्हणजे very poor for body, no balance at all, dull ठेवतं किंवा ओबेसिटी म्हणू ज्यांना असते, काही हेल्थ इश्यूज असतात, त्यांची बॉडी असते तामसिक, कारण ते डाएट तसा घेतात. म्हणजेच सगळ्यात उत्तम डाएट असतं सात्विक. आजकाल क्रेज पण सुरू आहे, नो ऑइल कुकिंग आणि बाकी सगळे प्रकार जे असतात. आणि राजसिक मध्ये येतं नॉनव्हेज आणि तामसिक नो टू तामसिक food. त्यानंतर बघू परत हिस्टॉरिक मौर्याज वगैरे जेव्हा होते 300 BC मध्ये जवळपास, त्यावेळेला food culture, actually veg food culture जास्ती चलनात आलं. त्यानंतर सम्राट अशोका जे खूप मोठे अनुयायी होते बुद्धाचे, त्यांनी पण व्हेजिटेरियन फूडचा जास्ती इन्फ्लुएन्स घेतला, नॉनव्हेज वगैरे सोडून दिलं आणि व्हेज is good असं प्रमोट केलं. त्यांचे सैनिक पण खिचडीच खायचे, म्हणजे त्यांनी असं ठरवलेलं की आपण खिचडीच खायगा, it's good for health. 600 AD मध्ये जेव्हा गुप्ता झाले, त्यांच्या एम्पायरच्या वेळेला ऍक्च्युली नॉनव्हेज इंट्रोड्यूस झालं आणि तेव्हाही डोसा, पापड, इडली आणि केसर भात वगैरे जे काही प्रकार आले, वेगळे वेगळे डेझर्ट्स, ते तेव्हा इन्व्हेंट झाले. इस्लाम कल्चर जेव्हा आपल्याकडे आलं ना, तेव्हा नान, सरबत, समोसे, हलवा, पुलाव अशासारखं रॉयल आणि नवाबी food आपल्याकडे आलं. समोसा म्हणजे पण त्यावेळेला समोसा म्हणजे नॉनव्हेज मीट वाला समोसा असायचा, not this आलू का चालू वाला समोसा. लोक म्हणतात पान वगैरे पण मुघल्सनीच आणलं इकडे. आता जे आपण खूप सगळे वेगळे प्रकार निघाले आहेत त्यात. लोक तर ते काय फायर पान खातात, मग तो नायट्रोजन पान खातात, त्यांनी धुवा निघतात, चॉकलेट पान, वेगळे व्हरायटीचे पान मिळतात. पण पान म्हणे मुघल्सनी आणलं, पण हे चुकीचं आहे. पान ऍक्च्युली आयुर्वेदात लिहिलंय की पानाने पण भरपूर सगळ्या बिमाऱ्या, म्हणजे आपल्याकडे खोकला झाला किंवा काय गरम असतं ना ते, तर पान खाल्लं जातं. तर पान मुघल्स वगैरेनी नाही आणलंय, आयुर्वेदातच जन्म झालाय पानाचा. त्यानंतर तुगलक वगैरे जेव्हा होते तर ते हे जे सिट्रस food आहेत ना, ऑरेंज, लेमन आणि मँगो, हे सगळे तुगलक्स असताना इन्व्हेंट झालेले आहेत. त्यानंतर मुघल्स आले, मुघल्सच्या वेळेलाच पर्शियन, इराणियन food आपल्याकडे आलेले.
म्हणजेच की बिर्याणी, कोफ्ता, कबाब वगैरे जे असं एवढं खाण्याचं नाव काढून असं होत आहे की खा लू अभी, ठीक आहे. त्यानंतर बाबर आला. बाबरच्या वेळेला अंगूर आणि आपण हे जे खातो वॉटरमेलन, खरबुजा, हे सगळं तेव्हा आलं. अरब आणि सेंट्रल इंडियाकडनं आली ती होती कॉफी. आणि हुमायूं जो होता त्याने बीफ वगैरे सगळं सोडून त्याला इंडियन चव आवडायला लागली होती. म्हणजे indian food, आपलं जे अफाट कल्चर आहे ते food त्याला आवडायला लागलं होतं. त्यानंतर जो आला अकबर, अकबरने आणली होती कुल्फी आणि जहांगीरने आणलेला फालुदा. त्यानंतर मुघलनीच ऍक्च्युली इंट्रोड्यूस केलं तंदुरी आयटम्स, म्हणजे टिक्का, त्याचा चिकनचे वेगळे वेगळे तंदूरचे प्रकार. तेव्हाच थिक ग्रेव्ही हा प्रकार इंट्रोड्यूस झालेला, कारण मुघल लोक जे खायचे ते त्यांची ग्रेव्ही होती थिक, आणि ब्रिटिश लोकांनी ग्रेव्हीला थिक म्हणावं, पातळ म्हणावं, जी कुठली असेल त्याला करी म्हणून नाव दिलं. तर ते करी आपल्याकडला शब्द नाहीये, तो ब्रिटिश लोकांनी दिलेला शब्द आहे, कारण ते लोक ग्रेव्हीला करी म्हणतात. आणि करीच इंडियन लोकांना ऍक्च्युली बाहेर कुठल्याही देशात गेलो आपण तर लोक आपल्याला ओळखतील indian food म्हणजे करी किंवा पोळी, वरण भात, पोळी, करी हे खाणारे लोक म्हणजे कोण, तर इंडियन लोक. आणि 16,000 सेंच्युरी जेव्हा होती त्यावेळेला corn, tomato, peanut, pineapple, rajma, chilli, guava, काजू, चिकू हे सगळे इन्व्हेंट झाले. त्यानंतर पोर्तुगीज लोकांनी आणलं आणि युरोपियन लोकांनी आणलं आपली फेमस पानगोबी, कॉलीफ्लावर, पत्तागोबी आणि फुलगोबी. त्यानंतर ब्रिटिश लोकांनी आणलं की जे बेस्ट क्वालिटीचे ऍपल होते ते ब्रिटिश लोकांनी आणले होते आणि त्यांनी प्लांटेशन केलं हिमालयमध्ये आणि काश्मीर साईडला. ते जे आता आहे कल्चर ते त्यांचं लावलेलं बेस्ट फ्रूट होतं त्यावेळेसचं, ते आता कॅरी फॉरवर्ड झालेलं आहे. त्यानंतर पाहायला गेलो आपण तर चीज, सँडविचेस, केक्स, चिप्स हे सगळं पण ब्रिटिश लोकांनीच आणलेलं आहे. 20th century येता येता आपलं ग्लोबलायझेशन वाढलं आणि त्यानंतर 1992 मध्ये ऍक्च्युली बर्गर, पिझ्झा आणि ही फ्रोझन food ही इकॉनॉमी म्हणजे हे सगळे फूडचे प्रकार सुरू झाले. त्याच्या आधी कुठे होतं, कोणाला माहिती नव्हतं. म्हणजे तिकडे मिळायचे, तिकडचे लोक खायचे, पण आपल्यासाठी जे होतं ते तोपर्यंत तर वरण भात पोळीच होतं.
आणि सगळ्यांचं फेवरेट स्ट्रीट food म्हणा किंवा काय चायनातनं जे आलं आहे, that is Chinese food. तर चायनावाल्या लोकांनी इंट्रोड्यूस केलं ब्लॅकबेरीज, लिची, चेरी, सोयाबीन हे सगळे प्रकार. आणि चहा जो आपल्या सगळ्यांचा एकदम मनातून सकाळी उठल्या उठल्या चहा जो येतो तो सुद्धा चायनावाल्यांनीच आणला आहे. त्यानंतर नूडल्स, मंचुरियन आणि मोमो सगळ्यांचे फेवरेट, किंवा एक ना दुसऱ्या दिवशी लोक ते खायला जातातच. हे सगळ्या प्रकारला इंडियन टच देऊन आपण जे आणले आहे ते आहे ईस्ट indian food. पण आपण म्हणतो आपलेच, we all belongs to one nation. तर हे सगळं सिव्हिलायझेशन पासलं वेदिक पिरियड म्हणा किंवा मुघल म्हणावं किंवा युरोपियन म्हणावं, हे सगळ्यांचं छोटं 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 करून निर्मित झालंय indian food culture आणि ते आतापर्यंत आहे आणि पुढे पण राहणार. असेच व्लॉग्स आपण पुढे पाहू. एक एक सिटी किंवा अशाच प्रकारे आपण वेगवेगळ्या फूडचं इन्व्हेन्शन आणि हिस्ट्री, जिओग्राफी सगळं बघू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. See you next time.